नमस्कार, जय किसान मित्रांनो, आपण पाहतात माझी शेती माझे आरोग्य. मित्रांनो, आपल्या भारतीय आहारात कोथिंबीरचा उपयोग अनेक वर्षापासून होत आहे. कोथिंबीर आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. यामध्ये प्रोटीन, फॅट, कार्बोहायड्रेट, मिनरल असे अनेक पोषक तत्वे असतात. या व्यतिरिक्त देखील कोथिंबीरमध्ये calcium, phosphorus, iron, carotene, thiamine, potassium आणि व्हिटॅमिन आहेत. कोथिंबीर पोटाच्या समस्येसाठी फायदेशीर आहे. पचनक्रिया सुरळीत ठेवते. आज आपण कोथिंबीरच्या आयुर्वेदिक गुणधर्माविषयी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, कोथिंबीरचे सेवन केल्यामुळं आपली पचनशक्ती किंवा पचनक्रिया चांगली राहते. हो मित्रांनो, कोथिंबीर पोटाच्या समस्या दूर करते, पचनशक्ती वाढवते. ताज्या कोथिंबीरच्या पानाचा ताकासोबत सेवन केल्याने किंवा पिल्याने अपचन, मळमळ अशा अनेक समस्येपासून आराम मिळतो. कोथिंबीर, हिरवी हिरवी मिरची, नारळ आणि अद्रक याची चटणी बनवून खाल्ल्याने अपचनामुळे पोटात होणाऱ्या वेदनांपासून आराम मिळतो. या व्यतिरिक्त अर्धा ग्लास पाण्यात दोन चमचे कोथिंबीर टाकून प्यायल्याने पोटदुखीपासून देखील आराम मिळतो. तसेच मित्रांनो, अशक्तपणा देखील कोथिंबीरच्या सेवनामुळे दूर होतो. जर तुम्हाला खूप थकल्यासारखे वाटत असेल, अशक्त वाटत असेल किंवा चक्कर येत असतील तर दोन चमचे कोथिंबीरच्या रसामध्ये दहा ग्राम मिश्री म्हणजेच खडीसाखर आणि अर्धा वाटी पाणी मिळवा. हे मिश्रण सकाळ संध्याकाळ प्यायल्याने खूप फायदा होतो, आपला अशक्तपणा दूर होतो. तसेच मित्रांनो, कोथिंबीरच्या सेवनामुळं श्वसनाचे रोग देखील दूर होतात. कोथिंबीर श्वसनासंबंधीच्या रोगांना दूर करण्यासाठी खूप फायदेशीर असते. खोकला, दमा, श्व श्वास घेण्यास त्रास होत असल्यास कोथिंबीर आणि मिश्री म्हणजेच खडीसाखर समप्रमाणात मिळवून बारीक करा. हे मिश्रण एक चमचा भाताच्या पाण्यात मिळवून रोग्याला पाजा. काही दिवस नियमित असे केल्यास आराम मिळतो. मित्रांनो, कोथिंबीरच्या सेवनामुळे देखील श्वसनाचे अनेक आजार चांगले होतात, बरे होतात. असेच नवनवीन माहितीसाठी आपल्या माझी शेती माझे आरोग्य या यूट्यूब चॅनलसोबत राहा. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय किसान. धन्यवाद.